ओम शांती. अ, ब्रह्मकुमारी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या संस्थेद्वारे अ, या आपल्या जळगाव शहरात दिव्य प्रकाश सरोवर येथे आज म्युझिकल योगाचं उद्घाटन झालेलं आहे. तर हा योगा डॉक्टर उज्ज्वल उज्ज्वल कापडणीस सरांनी दोन हजार सतरामध्ये मालेगाव येथे सुरुवात केलेली होती व मी अ, धुळे येथे योग सेवक आहे व इथं सेवा देण्यासाठी आलेलो आहे. तर अ, सरांनी दोन हजार सतरामध्ये ही सेवा स्टार्ट केली आणि दोन हजार एकोणावीसमध्ये आमच्या धुळ्या येथे त्यांनी अ, डायबिटीजवर दोन दिवसाचं शिबिर घेतलं. त्या शिबिरामध्ये त्यांनी अ, डायबिटीसवर अ, अ, गायडन्स केलं आणि या म्युझिकल एक्सरसाइज आम्हाला दोन दिवसात अ, करून दाखवली. तर ते अ, त्यांनी हे म्युझिकल एक्सरसाइजचे फायदे सांगून अ, डायबिटीज विषयी पण जी माहिती दिली ती सगळी ऐकून आमच्या मध्ये आम्हाला प्रेरणा मिळाली व आम्ही ठरवलं की आपल्या धुळ्यात पण हे म्युझिकल योगा चालू करावी. तर आम्हाला अ, परमेश्वराने अशी साथ दिली की आज आमच्या धुळे शहरात ही जवळजवळ पस्तीस ग्राउंडवर ही म्युझिकल एक्सरसाइज चालू आहे व या म्युझिकल एक्सरसाइजचा बऱ्याच लोकांना, हजारो लोकांना फायदा होत आहे व त्यांचे जे काही दुखापती आहेत, त्यांना जे काही आजार आहेत, काहींना डायबिटीज आहे, काहींना बी पी आहे, काहींना अ, फ्रोझन फोल्डर फ्रोझन आहेत, तर अशा काही बऱ्याच काही अ, आजार आहेत, तर त्यांच्यापासून त्यांना मुक्तता मिळाली आहे व ही सेवा करण्या ही सेवा परमात्मा आमच्याकडनं करून घेत आहे. तर आणि एवढ्या सर्व लोकांची दुवा आम्हाला मिळते आहे. तर परमात्मा ते आम्ही आभार मानतो. या म्युझिकल एक्सरसाइजचे जे जनक आहेत डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर यांचे पण आम्ही आभार मानतो. अ, आमचे योगगुरू डॉक्टर आपले अ, अशोक शिंदे सर यांनी पण आम्हाला खूप गाईड केले, तर त्यांचे मी आभार मानतो. आणि हा म्युझिकल योगा पूर्ण देशात, पूर्ण भारतात नव्हे तर इंटरनॅशनल योगा हा व्हावा ही अपेक्षा करतो व सर्वांनी या योगाचा लाभ घ्यावा. ओम शांती.